नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. रुसलीस तू माझ्यावर आणि मी बोलावलं तरी तू येणार नाही म्हटलीस. तू येणार नाहीस हा विचारच मनाला किती त्रास देतो, तुला नाही कळणार. तुझ्याशिवाय कसे हसू मी, तुझ्याशिवाय कसे जगू मी? ये ना तू, तुझी वाट पाहीन मी. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share करा. तुझी वाट पाहीन मी, थोडा वेळ तरी येऊन जा. सुकलेल्या मनावर माझ्या थोडंसं प्रेम तू शिंपून जा. आठवणी मनात दाटलेल्या, थोड्याशा काही रुसलेल्या, थोडा वेळ तरी येऊन तू त्यांची समजूत घालून जा. माझी कविता वाचतेस ना, कवितेत स्वतःला बघतेस ना, थोडा वेळ तरी येऊन जा. कशी होती कविता हे डोळ्यांनी तुझ्या सांगून जा. किती उगीच भांडतेस माझ्याशी, कसे मनवावे काही कळत नाही. तूच थोडा वेळ येऊन जा ना, रुसवा फुगवा सोडून जा. क्षणोक्षणी आठवते तुझीच ती प्रीती, हवी आहे पुन्हा एकदा घट्ट तुझी मिठी. थोडा वेळ तरी येऊन जा, एक गोड भेट मला देऊन जा. जेव्हा तू समोर असतेस मी खूप आनंदात असतो. तुझ्या हसण्याचे काय कौतुक, तुझ्या हसण्यातच मीही हसतो. जेव्हा तू समोर असतेस मी खूप आनंदात असतो. तुझ्या हसण्याचे काय कौतुक, तुझ्या हसण्यातच मीही हसतो. ऐक ना जरा, थोडा वेळ तरी येऊन जा, मला पुन्हा हसवून जा, आनंदात भिजवून जा. थोडा वेळ तरी येऊन जा, मला पुन्हा हसवून जा, आनंदात भिजवून जा. मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला, कवीची हाक ऐकून येईल का ती? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.